नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज लासलगाव आणि मुंबई येथे कांद्याला कसा बाजारभाव हा मिळालेला आहे. सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे एकशे सत्तर वाहनांमधून तीन हजार पाचशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी तीन हजार रुपये, जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपये आणि सरासरी चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच मुंबई येथे आज गोळा साईज कांदा चार हजार सहाशे रुपयांपासून चार हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला चार हजार तीनशे रुपयांपासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. दोन नंबर क्वालिटीचा कांदा चार हजार रुपयांपासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टा कांद्याला तीन हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.